देवी वर बाप बाप रखुमाई, बाप रखुमा देवी वर तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा.
बाप रखुमा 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 देवी वर बाप रखुमा देवी वर देवी वर तुहा विठ्ठल बरवा बरवा तुहा माधव बरवा.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय राम कृष्ण जय जय राम जय जय राम कृष्ण जय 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 राम जय जय राम कृष्ण जय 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 राम जय जय राम.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
माळ गळा गोपी चंदन
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
माळ गळा गोपी चंदन
हृदय कळवळा वैष्णवांचा,
कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवांचा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी,
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी,
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी,
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
साधन निर्धारी
साधन निर्धारी आननाय, साधन निर्धारी आननाय.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम,
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
तो देवा परम पूज्य जगी,
तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपी चंदन
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
तुळसी माळ गळा गोपी चंदन
हृदय कळवळा वैष्णवा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
माळ गळा गोपी चंदन
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा,
माळ गळा गोपी चंदन
हृदय कळवळा वैष्णवांचा,
कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवांचा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
साधन निर्धारी
साधन निर्धारी आननाय, साधन निर्धारी आननाय.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
एका जनार्दनी ऐसा ज्याचा
तो देवा परम पूज्य चरणी.
तो देवा परम पूज्य चरणी, तो देवा परम पूज्य चरणी.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ गळा गोपीचंदन
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
तुळसी माळ गळा गोपीचंदन.
हृदय कळवळा वैष्णवा.
हृदय कळवळा वैष्णवा, हृदय हृदय. हृदय कळवळा वैष्णवा, हृदय कळवळा कळवळा वैष्णवा, हृदय कळवळा वैष्णवा, वैष्णवाचा तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा, तुळसी माळ गळा गोपीचंद टिळा.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग महाराज की जय.
कीर्तना निरूपणाकरता निवडलेला अभंग पैठण निवासी शांत ब्रह्म एकनाथ महाराजांचा भगवंताचा आवड प्रतिपादन करणारा व वारकऱ्याविषयी अंतर्बाहेर लक्षण प्रतिपादन करणारा सुंदर असा चार चरणाचा अभंग आज तुम्हा आम्हा मायबापांच्या सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम माऊली गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान.
तो ब्राह्मण मनातच म्हणू लागला की आपला जर असाच पाहुणचार चालू राहिला तर आपण ज्या ज्या कामासाठी आलो ते काम काही होणारच नाही. नाथ गिरजा मातेने स्वयंपाक बनवला आणि वाळण्याकरता खाली वाकल्या. जशा खाली वाकल्या तशा ब्राह्मणाने त्यांच्या पाठीवर उडी मारली. तरीही नाथरायांना राग आला नाही. नाथराय म्हणाले, अगं गिरजा, मोठ्याचं लेकरू आलंय खडीला, त्याला नीट सांभाळ. त्यावेळेस गिरजा माता म्हणाल्या, त्या रस्त्याने नाथराय रोज स्नानाला जायचे त्या रस्त्यावर एक मोठं चिंचेचं झाड होतं. हा मुसलमान पानं खाऊन त्या झाडावर जाऊन बसायचा. नाथराय स्नान करून आले की त्यांच्या अंगावर थुकायचा. एक नाही दोन नाही तर
मेवनांगावरी थुंकला, कसा देवी मुक्त केला, कसा देवी मुक्त केला, कसा देवी मुक्त केला.
वनांगा
ओ भोती जगाचे आधार, तुका म्हणे संत, होती जगाचे आधार, होती जगाचे आधार.
इतके कोणतीही पदवी सहज मिळत नाही. मग त्यांना शांती ब्रह्म ही पदवी सहज प्राप्त झाली तर नाही. तुम्ही म्हणाल कोणती शांती, ते डीजेवर वाजते ती शांती नाही. इकडून तिकडून मारती चक्र तुझा नकरा शांताबाई. नाहीतर कीर्तन झाल्यानंतर एखाद्या शांताबाईच्या घरी जाल, ती शांती नाही. ती शांती ती आपल्या चित्तात निर्माण झाली पाहिजे.
लक्षात वाचार्थ लक्षात घ्यायचं असतं, नाही तर मोठी फजिती होते. ऐका, असंच एकदा एका गावामध्ये नाही का मिरवणूक झाली होती. आता इलेक्शन झाल्यावर सरपंचाची मिरवणूक निघली होती, तो निवडून आल्याबद्दल इलेक्शन झाल्या मिरवणूक निघली. एका घरी पाहुणे येणार होती, ती सासूबाई म्हटली, अगं सुनबाई आपल्या घरी पाहुणे येणार आहे, घर फटाफट आवरून घे आणि ओला आणि कच सुका कचरा घेऊन गॅलरीतून बाहेर फेक, परंतु माणसं बघून फेक. हिने घर सगळं आवरून घेतलं, कचरा विचरा भरला सगळा आणि गॅलरीत जाऊन उभी राहिली. बराच वेळ झाला वाट बघते वाट बघते, कोणीच काही येईना. मग मिरवणूक चाललीच होती निवडणूक झाल्याबद्दल, सरपंच निवडून आला म्हणून. त्याच्या अंगावर लोक गुलाल फेकतात, गुलाबाच्या गळ्यात हार घालतात, पण ते आली आणि यां ते आले आणि हिनं सगळा कचरा त्यांच्या अंगावर टाकला. तर सरपंच लाल बुंद झाला आणि दोन मजले चढून तिच्या घरी गेला आणि ते गोंधळ घालू लागले. तेव्हा सासूबाई म्हणती, काय झालं हो, काहून गोंधळ घातलाय, काय झालं? त्यावेळेस म्हणते, तुमच्या सुनबाईनं आमच्या अंगावर कचरा टाकलाय आणि तुम्ही विचारतेत की काय झालं. त्यावेळेस ती सासूबाई म्हणते, अगं ए भवाने, तुला काय यांच्या अंगावर कचरा टाकलाय की काय? ते म्हणते, तुम्हीच तर म्हटलं होतं की माणसं बघून कचरा टाक. म्हणजे लक्षात वाचार्थ कळलं नाही तर इतकी मोठी फजिती होती. ती काय म्हटली होती की माणसाच्या अंगावर कचरा पडणार आहे याची काळजी घेऊन कचरा टाक, पण हिनं माणसाच्या अंगावरच कचरा टाकला. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे मराठी भाषा ही अशी आहे की जिकडं वळली तिकडंच वळते. इतकंच नाही तर नुसतं दृष्टांत सांगितलं तर दोन तास इथंच.